आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
रंजना विजयकुमार हाके ह्या जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातून भाजप व मित्रपक्षाच्या वतीने निवडणूक लढविण्यास इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आले असून त्यांचा या जिल्हा परिषद गटातील संपर्क पाहता भाजपसाठी अनुकूल ठरण्याची शक्यता या परिसरातील मतदाराचा कलावरून दिसत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीचा आरक्षण सोडत 13 ऑक्टोबरला होणार आहे, पण मागील जिल्हा परिषद निवडणूकवेळी भाजपने हा गट जिंकला होता. त्याचा फायदा रंजना विजयकुमार हाके किती होईल सांगता येत नसले तरीही आमदार गोपीचंद पडळकर यांचे निष्ठावंत असलेले विजयकुमार बबन हाके यांचा या जिल्हा परिषद गटातील संपर्क पाहता हा गट निश्चित भाजप राखण्याच्या शक्यता व्यक्त होतीये. तसेच हाके दाम्पत्यांनी वैयक्तिक भेटीगाठीवर विशेष असा भर दिलेला आहे असे दिसते. त्यातून त्यांना लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. तसेच रंजना हाके ह्या बचत गटाच्या ग्रामसंघ अध्यक्षाच्या माध्यमातून महिलांना विविध योजनाचा लाभ मिळवून दिलेला आहे. स्वतः रंजना हाके ह्या उच्च शिक्षित आहेत, त्याचा विशेष असा फायदा जनसामान्यांना न्याय देण्यासाठी नक्की होणार आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.